So guys, दुपारी आता आम्ही पालखीचं दर्शन तर घेतलं, आता संध्याकाळ झाली. मी आता निघालो शंकर मठाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आता जाऊया आपण.
लाखो लोक कीर्तन भजन करत पायी जाताना आपल्याला दिसतात. अगदी तसेच अलीकडच्या काळात झालेले संत अर्थात धनकवडी निवासी सद्गुरू श्री शंकर बाबा महाराज.
हो ना, तो आल्यापासून लोक आपल्याकडे यायचे बंद झाले.
अर्थातच. अहो, कोणतीही अडचण असो, भूत भानामती, मूल होत नाही, पैसा टिकत नाही, काहीही असो, लोक मात्र आपल्याकडेच यायचे. पण आता मात्र हद्दच झाली हो.
या भोंदू बुवाचे काहीतरी करायलाच हवे, नाहीतर आपल्याला हे गाव कायमचे सोडून जावे लागेल. अहो, तो बुवा लोकांना चमत्कार दाखवतो म्हणे.
चमत्कार? छे! अहो, आज पाहूच ना कसले चमत्कार करतो ते. त्या शंकर बाबाचा आज काय तो सोक्ष मोक्ष लावायलाच हवा आणि त्याला लोकांसमोर खोटे ठरवायलाच हवे. ठरले तर.
हो, चला चला.
बाबा, बाबा, कृपा करा बाबा. अहो 4 दिवस झाले माझं पाय अचानक आकडल्या ती. काय करू काय बी कळना. लई त्रास होतोय बाबा. बाबा तुम्ही तर समद्यांची दुखणी दूर करता. अहो मग माझं बी दुखणं दूर करा बाबा. बाबा नाहीतर एकदाच मरण तरी दे म्हणावं त्या परमेश्वराला.
तुझ्या पायाचे दुखणे आम्हाला आधीच कळले आहे, पण पोरी यावर आम्ही काहीच करू शकत नाही.
असं नका म्हणू बाबा. वैद्य, हकीम, औषध समजा करून झालंय. मोठ्या विश्वासानं तुमच्याकडे आलोय बघा.
तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील, पण
पण काय बाबा?
shankar maharaj
shankar maharaj.
पल्ला लांबचा, प्रवास वेदनाचा, ध्यास गुरुला शिष्य भेटीचा.
बाबा पण हाय तरी कोण हे shankar maharaj? मी त्यांना कधी बी पाहिलं नाही की भेटले नाही. मी ऐकलं बी नाही त्यांच्याविषयी हो काही. मग मी ओळखू कसं त्यांना?
त्याचा शोध तुलाच घ्यायचा आहे पोरी. गुरु हा कायम शिष्याची वाट पाहत असतो. फक्त शिष्याने गुरुपर्यंत पोहोचायचे असते. जा, शंकर महाराजांचा शोध घे.
वय बाबा वय.
तेच तुझं दुखणं दूर करतील. सोलापूर ते अक्कलकोट दरम्यान तुमची भेट होईल.
परमेश्वराचं रोज नाव घेतोय, तरी बी माझ्या आईच्या वाट्याला असलं दुखणं का आलंय बाबा?
श्रद्धा आहे ना, मग सबुरीही हवीच. अल्लाह मालिक, सबका मालिक एक है.
वय बाबा वय. म्या ना आत्ताच निघते. लई त्रास होतोय बघा. महाराज, महाराज, आम्हाला ना तुमचं नाव.
<laughs> ते आम्हाला माहित आहे ग पोरी. बघ बघ बघ, अखेर गुरु शिष्याची भेट झालीच. <laughs> काय ग काकी, बरी आहेस ना ग तू?
नाही महाराज, माझे पाय आकडलेत हो. आठवडा उलटून गेला, काय करू काय बी कळना. लई त्रास होतोय बघा.
<laughs>
महाराज, तुम्ही हसताय आणि कसं पाय? साईबाबांनी लय विश्वासाने तुमच्याकडे पाठवलं होतं.
अगं हसू नको तर काय करू? इथं येऊन खोटं सांगतेस?
म्हणे माझा पाय आखडलाय.
अहो महाराज, खरंच खरंच सांगतोय, माझा पाय लय आकडलाय बघा.
आमचा अजिबात विश्वास नाही.
जरा थांबा, आई तुम्हासनी उठून चालून दाखवल म्हणजे तुमचा विश्वास बसल. आय उठ ग, ह्यासनी चालून दाखव.
काय ग पोरी, काय झालं?
महाराज, लय मोठी चूक झाली बघा आमच्याकडनं, आम्ही तुमच्यावर विश्वास नाही ठेवला.
अगं विश्वास होता म्हणूनच तर तुझ्या दुखण्यावर उपचार झाला ना. उपचार झाला, आता तुझ्या मनात पडलेल्या प्रश्नाचे उत्तर. <laughs> विचार विचार, तुझ्या मनात पडलेला प्रश्न विचार.
महाराज, तुम्हासनी कसं कळलं की माझ्या मनात प्रश्न आहे म्हणून?
महाराज, पण माझं हे दुखणं साईबाबा बी दूर करू शकले असते की, पण मग तुमच्याकडं का पाठवलं त्यांनी मला?
कारण तुझ्या गुरुभेटीची वेळ जवळ आली होती. तुझं दुखणं तर एक निमित्त मात्र होतं ग. खरे कारण तर आपली भेट होती, गुरु आणि शिष्याची.
महाराज, एक सांगता का, तुमचं आणि साईबाबांचं नातं काय हो?
नातं? अगं फक्त नाव वेगळं, चेहरा वेगळा, पण गुरुत्व एकच. कळेल कळेल, गुरु भेट झाली, गुरुदर्शन झाले की तेही कळेल. <laughs> मालक मालक मालक, जा जा अक्कलकोटला जा, आमच्या मालकांना नमस्कार करा, स्वामी समर्थांना नमस्कार करा. तोच तुमच्या गुरुसेवेचा प्रारंभ, भक्तीचा शुभारंभ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
महाराज, मग तुम्ही बी चला बी आमच्या बरोबर अक्कलकोटला.
अक्कलकोटला येऊ येऊ, आम्हाला इथून हाकलवून दिले की आम्ही पण येऊ अक्कलकोटला आमच्या मालकांकडे.
महाराज, महाराज, तुमची कीर्ती आणि चमत्कार अपरंपार आहे बघा.
अहो, कसला चमत्कार केला या ढोंगी बाबांनी?
चमत्कार? छे हो, अहो हा कसला चमत्कार करणार? आता माझा चमत्कार पहा. काय रे ढोंग्या खोटारड्या माणसा, लोकांची फसवणूक करतोस?
काय रे, बाहेर आहेस की काय? ऐकू येत नाही का तुला काय म्हणतोय ते?
<laughs> अरे काय रे बाबांनो, काय अडचण काय आहे तुमची?
अडचण? अडचण ही आहे की गावातील गरीब लोकांना फसवणे बंद कर आणि या गावातून आत्ताच्या आत्ता निघून जा, अन्यथा
अन्यथा
अन्यथा आम्ही तुला इथून हाकलवून देऊ, समजलं का बुवा?
<laughs>
पाहिले पाहिले का हा भोंदू बुवा कसे हसतोय ते? मला तर वाटते की हा भोंदू बुवा वेडा आहे, वेडा.
अगदी माझ्या मनातलं बोललात हो.
अहो, हा तर कोणत्या देवाचा जपही करत नाही की याला कोणती सिद्धीही प्राप्त नाही.
अहो साधी पूजा अर्चा देखील करीत नाही हा भोंदू.
अरे ए, तुला साधे वेद तरी माहिती आहेत का?
<laughs> अहो त्याला वेद म्हणजे काय ते तरी ठाऊक आहेत का ते विचारा अगोदर. म्हणे लोकांच्या अडचणी दूर करणार.
<laughs> दूर करणार, नक्की करणार, पण तेही तुला, तेही या गावातून आणि तेही आत्ताच्या आत्ता. कारण तू खोटारडा आहेस बुवा, एक नंबरचा खोटारडा.
तू जर आम्हाला एखादाही वेद बोलून दाखवलास ना तरच तुला या गावात राहता येईल,
अन्यथा तुला हे गाव कायमचे सोडून जावे लागेल. बोल, आहे कबूल? बोल ना, आहे का कबूल?
काय रे, जमेल ना भोंदू बुवा?
बाळ इकडे ये ग जरा. बाळ, यांना वेद बोलून दाखव.
अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतारं रत्नधारतमम्. अग्निपूर्वेभिर्ऋषिभिरीड्यो घृतनैरृत स देवा एह वक्ष्यति. अग्निना रयिमश्नवत्पोषं दिवे दिवे यशसं वीरवत्तमम् अग्नि।
काय हो पंत, ही एवढीशी पोर, तिला वेद कसे ठाऊक? अहो आता ते आम्हास कसे ठाऊक? हाच तर चमत्कार आहे या बुवाचा. इतके दिवस आपण नुसते ऐकून होतो, पण आज प्रत्यक्ष याची देहा याची डोळा हे पाहिले.
हो ना.
आता मला वाटते की आपल्यालाच हे गाव सोडून जावे लागेल. आता इथून कोणी हाकलून द्यायच्या अगोदर आपणच इथून निघूया.
अहो पण पंत, हे नक्की आहेत तरी कोण?
अहो आम्हालाही तोच प्रश्न पडलाय की हा नक्की आहे तरी कोण?
<laughs> आम्ही कोण? अरे सातपुड्यात सुपड्या बाबा, खानदेशात कुंवर स्वामी, वाघोद मध्ये गौरी शंकर, गुजरात मध्ये दिव्या बाबा, इस्लाम मध्ये रहीम बाबा, मध्य प्रदेशात लहरी बाबा, आफ्रिकेत टोबो, तर अरबस्थानात नूर मोहम्मद खान आणि इथे मालकांचा शिष्य शंकर शंकर शंकर. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर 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 शंकर.
पाहिलं मंडळी, तर सद्गुरू shankar maharaj आपल्या भक्तांचे अगदी अशाच प्रकारे निवारण करीत होते. आपले shankar maharaj नाशिक, नगर, सोलापूर, अक्कलकोट आणि पुण्यात वास्तव्यास होते. 28 एप्रिल 1947 रोजी वैशाख शुद्ध अष्टमीला पुणे सातारा रोड धनकवडी इथे महाराजांनी समाधी घेतली. आजही पुण्याच्या धनकवडी येथील सद्गुरू shankar maharaj मठात रोज हजारो भाविक महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतात. भक्त हो, आपणही एकदा महाराजांचे दर्शन घेऊन या आणि आपणही आपल्या महाराजांचे अनुभव घ्या. जय शंकर. देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्व लहान थोर कार्यकर्ते आणि पदाधिकारी, देखाव्याचे सादरीकरण आणि कलाकार कट्टू फिल्म्स ऍक्टिंग इन्स्टिट्यूट, देखाव्याचे लेखक.
गाईज, नाटक खूपच मस्त होतं तिथलं. आता शंकर मठाच्या जवळ पोचलोय मी. तुम्ही बघू शकता माझ्या मागं की आता किती गर्दी आहे. चला तर मग जाऊया.
खूपच गर्दी आहे इथं, खूपच जास्त गर्दी आहे आता. आता 7:30च वाजले आत्ताशी, तरी खूपच गर्दी आहे. गाईस तुम्ही बघू शकता तिथंच भरपूर क्राऊड होता, आता इथं जरा तरी क्राऊड कमी आहे, पण खूपच गर्दी आहे आता इथं.
आणि इथे बालकांचा शंकर
पाहिलं मंडळी, तर सद्गुरू shankar maharaj
शेख साहेब सेवा झाली. पुरुषांच्या
आपले shankar maharaj नाशिक, नगर, सोलापूर, अक्कलकोट आणि पुण्यात वास्तव्यास.
गाईस तुम्ही बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे इथं. गाईस तुम्ही बघू शकता मी मठाच्या एंट्रन्सला पोहोचलेलो आहे. चला आता आत जायचं बघूया. बहुतेक इथं लाईन आहे, पण लाईनीत पहिला थांबू. पुढं काहीतरी आहे वाटतं, चला एकदा तिकडे जाऊन येऊ. गाईज लांबून असं वाटलं होतं इथं काहीतरी वेगळा कार्यक्रम आहे, इथं फक्त दर्शनासाठी ठेवलेलं आहे आणि इथून लाईन आहे, लाईन खूपच मोठी आहे इथं. गाईज मी आता लाईनीत थांबलोय, बघू आता किती वेळात पोहोचतोय आपण.
एक मिनिट. गाईज, माझं आता दर्शन घेऊन झालं आहे. आता 11:30 वाजलेत, मला आता घरी जायला पाहिजे, पप्पा ओरडतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.